नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये जेवताना तोंडी लावण्यासाठी आपण लिंबू मिरची करणार आहोत. यासाठी मी या पोपटी रंगाच्या कमी तिखटाच्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे एक लिंबू घेतलेला आहे. सर्वात प्रथम या मिरच्या लांब असल्यामुळे या मिरच्याचे मी 2-3 तुकडे करून घेणार आहे आणि या मिरच्या पोटातून चिरून घेणार आहे. प्रत्येक मिरचीचे 2 किंवा 3 भाग केलेले आहेत आणि या प्रत्येक भागाला असे उभे काप दिलेले आहेत, उभ्या चिरलेल्या आहेत की ज्यामुळे आपली ही मिरची लवकर शिजेल. आणि या मिरचीचे मी देठ अजिबात काढलेले नाहीत. या लिंबाच्या 8 फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण कृती पाहूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढईसुद्धा गरम झालेली आहे. या कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकते. तेल गरम झालेलं आहे, थोडीशी मोहरी टाकते. मोहरी तडतडलेली आहे, थोडेसे जिरे टाकते. जिरे पण तडतडलेले आहेत. आता ही मी मिरची टाकते. सर्व मिरची व्यवस्थित परतून घेते. मिरची परतलेली आहे, मी आता मीठ टाकत आहे. थोडीशी हळद टाकत आहे. हळदीमुळे या मिरचीला चांगला रंग येतो. लिंबाच्या फोडी मी या मिरच्यामध्ये टाकत आहे. थोडासा मी लिंबाचा रस सुद्धा पिळत आहे, कारण फोडींचा रस मिरच्यांना लागणार नाही. जर आपण रस टाकला असा तर तो सर्व मिरच्यांच्या तुकड्यांना लागेल आणि आपल्या मिरच्या आणखी चविष्ट होतील. मिरची चांगली परतू द्यायची. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे मिरची चांगली मऊ होते. जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं टाकायचं आणि 2-4 मिनिट झाकून ठेवायचं.
5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूया. अशा प्रकारची आपली ही चटपटीत मिरची तयार झालेली आहे. आता मी ती काढून घेते. या मिरचीमधल्या लिंबाच्या फोडीसुद्धा अतिशय चविष्ट लागतात. त्या शिजल्या असल्यामुळं छान लागतात तोंडी लावायला. या मिरच्या मी काढून घेते आहे. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, खिचडीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही लोणचं अतिशय छान लागतं. जेवताना तोंडी लावण्यासाठी अशी ही झटपट होणारी लिंबू आणि मिरची, आणि या मिरचीची चव अगदी लोणच्याप्रमाणे लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तेव्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.